आता कसं आहे, सध्या विदर्भाच्या पूर्व विदर्भात खास करून चंद्रपूरची गोष्ट करताय, पूर्व विदर्भामध्ये दोन तीन दिवस पावसाची उघडीपच आहे, पण तो पूर्ण उघडीप नाहीये, अधूनमधून काही भागात भागबद्ध पाऊस पडणार आहे.
हं, हं. हं, हं. बर बरोबर.
हा, आता मुद्दा आहे की तुम्हाला जो कमी दाब येणार आहे तो येणार आहे सतरा अठराला,
हं, हं, हं.
हा, आणि आज आहे तेरा तारीख, बरोबर आहे.
बरोबर.
पण त्याच्या अगोदर कामापुरता पाऊस झालेला असेल आणि नंतर जो थोडा जास्त पाऊस होईल तो सतरा अठराला होईल.
हं. हां, हो, हो, हो. हं. अच्छा, अच्छा.
त्याच्या अगोदर तुमच्या कामापुरता पाऊस झालेला असेल.
हो, हो. नाही, पाऊस भरपूर झाला इकडे, पण कसं आता त्या आता ज्या शेतकऱ्याने ओलीवर आता सरकी लागवड केली, हं, ते बी फुगून आता कोंब घेऊन आता त्याला पावसाची गरज आहे.
हम्म येणार तेवढा पाऊस.
हं, हं, हं. म्हणजे हलक्या सरी अधूनमधून येत राहील.
तर कसं असतं कसं असतं काही भागामध्ये दुबार पेरणीचं संकट दरवर्षी असतं, पण त्याला नाविलाज असतो, कारण हे निसर्गाचा खेळ आहे तो.
बरोबर. हां. हो, हो, हो.
परंतु कॉमनली जो आहे ना विदर्भ हा पर्जन्य छायेत येणार आहे तो आणि पाऊस पडणार आहे तिथे.
हं. अच्छा, अच्छा.
म्हणजे आमच्या अंदाजानुसार तर ह्या आठवड्यात महाराष्ट्रामध्ये एकही भाग नाहीये की जिथे पाऊस नाही होणार, सगळीकडे पाऊस होणार आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यामुळे सर्वदूर पावसाचा अंदाज दिलेलाच आहे.
हं, हं. म्हणजे भ आता ह्या समोरच्या आठवड्यामध्ये भरपूर पावसाचं आगमन होईल नाही?
भरपूर असं म्हणता येणार नाही, पण गरजेपुरता पाऊस सगळीकडे होईल. काही ठिकाणी तो त्याचं प्रमाण जास्त असेल.
हां, म्हणजे पेरणी योग्य पाऊस होईल.
हो, पेरणीयोग्य पाऊस होईल, काही ठिकाणी तो जास्त असेल, एका दुसऱ्या ठिकाणी कमी असेल, परंतु सगळीकडे पाऊस होईल.
हां, तो तर आता अच्छा, अच्छा. बरं, बरं. चालेल साहेब, धन्यवाद.
हो.